TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. चौका चौकात होणारी वाहतूक कोंडी ही पुणे शहराची कायमचीच अडचण झाली आहे. सर्वसामान्य माणूस या कोंडीत कितीतरी वेळ अडकलेला असतो, पण वाहतूक पोलिसांच्या तत्परतेमुळे, त्यांच्या मेहनतीमुळे कितीही वाहतूक कोंडी असली तरी काही मिनिटात ती सोडवून वाहतूक सुरळीत करण्यात येते. अशा वेळी आपण आपली गाडी गर्दीतून बाहेर काढून आपल्या मार्गस्थ होते. पण त्या वाहतूक पोलिसांचं काय? त्यांना साधं धन्यवाद पण आपण बोलत नाही. अशा परिस्थितीत एक अवलिया मात्र आपली गाडी बाजूला लावून त्या वाहतूक पोलिसांसोबत उभा राहून वाहतूक कोंडी सोडविण्यात आपण बऱ्याच वेळी पाहिला असेल. त्या अवलियाचं नाव म्हणजे सुनीलदादा मुदमे. गेली 10 वर्ष पुणे शहरात आदर्श पोलीस मित्र म्हणून सुनीलदादा काम करत आहेत. आपला माणूस पोलीस मित्र संस्थेच्या माध्यमातून पुणे शहरच नव्हे तर महाराष्ट्रभर त्यांचे सहकारी पोलिसांना मदत करण्याचे काम करत असतात. शहरात आलेले नवनियुक्त पोलीस अधिकारी वर्गाचे स्वागत करणे, त्यांचे वाढदिवस साजरे करणे, तसेच धाडसी काम करणाऱ्या पोलिसांचा सत्कार करणे, जागतिक महिला दिन महिला पोलिसांचे सत्कार करणे अशी विविध कामे संस्थेच्या माध्यमातून सुनील दादा आणि त्यांचे सहकारी कायम करत असतात. 18 मे हा सुनील दादांचा वाढदिवस. आजचा दिवसही अशाच एका उपक्रमामार्फत त्यांनी राबवला. ऊन, वारा, पाऊस आणि कशाचीही तमा न बाळगता रस्त्यावर आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावणारे वाहतूक पोलीस यांचा शाल, नारळ, थंड पाण्याची बिस्लेरी आणि एनर्जी ड्रिंक देऊन सत्कार करून त्यांचे आभार मानून आपला वाढदिवस सुनीलदादा मुदमे यांनी साजरा केला. यावेळी पुणे शहर अध्यक्ष शशिकांत भाऊ खेंगरे, सामाजिक कार्यकर्ते अनिल भाऊ पठारे, कार खरेदी विक्री व्यावसायिक शिवाशेठ गुजर उपस्थित होते. त्यांच्या ह्या कार्याचे पोलीस दलाकडून कौतुक होत आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त क्रांतिकुमार पाटील, पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद, राजेंद्र जाधव, जितेंद्र कोळी, उल्हास कदम, नितीन लांडगे, रमेश साठे, मनीषा झेंडे, विष्णू केसरकर, तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ननावरे, इंगवले साहेब, किरण लोंढे, राजू महानोर, बालाजी साळुंके, मेहत्रे साहेब, गजानन भोसले साहेब इत्यादी अधिकारी वर्गाचे मार्गदर्शन सुनील दादांना मिळत असते. वाढदिवसाच्या निमित्त सर्व दलातील पोलीस कर्मचारी वर्गाने त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये गणेश थोरात, विजय औटी, भरत धुमाळ, सुनील अगलावे, चंद्रकांत महाजन, कांबळे साहेब, रोहित भाऊ, राजेंद्र पवार, किशोर वग्गू, बोराटे साहेब, डिवो साळुंखे साहेब, गोवेकर साहेब, कामठे साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. प्रसिद्ध बैलगाडा मालक मधुबन ग्रुपचे किरण शेठ राऊत आणि त्यांच्या सहकार्याने केक भरून सुनीलदादांना शुभेच्छा दिल्या. त्यात मधुबन हॉटेलचे व्यवस्थापक मनोज शेठ कापसे, श्री नेवसे, सलीमभाई, कपिल भाऊ, कृष्णा वस्ताद, हिरालाल, सामाजिक कार्यकर्ते अजिकेत कांबळे, जय भवानी मेडिकलचे व्यवस्थापक अमोल शेठ बिराजदार, निसारभाई, सुदर्शन शेवाळे, गणेश पवार, बाळासाहेब भाडळे उर्फ ठाकरे, गणेश शेठ, बबन भाडळे पाटील, बबलू कांबळे, दादा गुरव, विलास नेवसे पाटील इत्यादी मित्रपरिवार उपस्थित होते. तसेच बापू शेठ मुलानी, संदीप शेठ विंझनेकर, सतीश अदमाने, मच्छिंद्र शेठ दगडे, संतोष आबा अबनावे, निलेश भट, गुजरात पोलीस प्रवीणभाई पाटील, पप्पू महापुरे, किरण शेठ जांबूकर, सचिन भाऊ काकडे, सामाजिक कार्यकर्ते रमेश अप्पा निवगुणे, उमेश पवार, दीपक पाटील, गणेश शेठ वाडकर, नील धुमाळ, युवराज खाडे, तेजस नाईक, प्रवीण गावडे, शिवराज पाटील, रामदास ढमाळ, प्रवीण काळे, दिनेश शेठ बहिरट, कृष्णा डेरंगे, रामभाऊ भिसे, नितीन भाऊ कुंभार, रितेश शेठ बिरे, संदीप मोडक, देवेन नाईक, कल्लाप्पा बिराजदार, विलास नेवसे, सिकंदर बागवान, पैलवान मनोज भाडळे, प्रमोद भाऊ लोळे, इम्रानभाई ताडे, सागर पवार, संजय खोपडे, कुणाल शेठ चांदेकर, चैतन्य भाऊ जगताप, विजूभाऊ चाबुकस्वार, अमोल भाऊ गायकवाड, विशाल भाऊ यांनीही सुनील दादांना शुभेच्छा दिल्या. आजच्या कार्यक्रमाचे सर्व नियोजन पोलीस मित्र संस्थेचे पुणे शहर अध्यक्ष शशिकांत खेंगरे, पोलीस मित्र संस्थेचे पुणे शहर सरचिटणीस अंकित भाऊ आनंद शेठ उसरे, संस्थेचे मुंढवा विभाग उपाध्यक्ष कल्लप्पा बिराजदार, पोलीस मित्र इम्रानभाई ताडे, सतीश आदमाने यांनी केले. सर्वांचे सुनील दादांनी आभार मानले. आपला माणूस पोलीस मित्र संस्थेच्या या कामात सुनील दादांना आदर्श सरपंच श्री तात्यासाहेब भाडळे पाटील, सामाजिक कार्यकर्ते संतोषभाऊ राजपूत, मनोजभाऊ खुडे, माऊली शेठ चव्हाण, अनंतभाऊ येवले, संदीप शेठ विंझनेकर यांची मोलाची साथ असते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.